नमस्कार यूट्यूब फॅमिली, चला तर आपण मैत्रिणींनो आपण आज बघूया मऊ लुसलुशीत चपाती. चला तर मग पहिल्यांदा मळलेले पीठ घ्यायचं, त्याचा गोलाकार करायचा, दोन लाटांनी त्याला थोडंसं लाटून घ्यायचं, त्यावर थोडंसं तेल पसरवायचं, त्याची एक घडी घालायची, डबल तेल पसरवायचं आणि त्रिकोणी आकाराचा गोळा घेऊन त्याला गोल कर करायचं हाताने. आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या चपात्या खाल्ल्या जातात तेल लावलेल्या. विदर्भात गेले होते मी तेव्हा तर खूप छोट्या छोट्या चपात्या होत्या, दहा जरी खाल्ल्या तरी पोट भरत नव्हतं. मग तव्यावर लाटून तव्यावर टाकून घ्यायची. तोपर्यंत मी दुसरी करते. तव्यावरली तर चपाती भाजेपर्यंत फुल गॅसवरच चपात्या करून घ्यायच्या फास्ट. मग आलटून पालटून वरच्या चपातीला तेल लावून घ्यायचं, मग ती मस्त फ फुगून वर येईल. चाले असले मी पाच सहा चपात्या केले, अशा मऊ लुसलुशीत चपात्या तयार झाल्या. ते खाणाऱ्याला पण, दातदुखीला पण, कोणत्या पण ह्याच्यावर खाऊ शकतात ह्या मऊ मऊ लुसलुशीत चपात्या. चला तर व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब नक्की करा. माझं नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा. धन्यवाद.